औसा विधानसभा मतदारसंघातील हिप्परसोगा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विशाल कांबळे यांची बिनविरोध निवड औसा मतदारसंघातील मौजे हिप्परसोगा गावातील सामाजिक व युवकांमध्ये लोकप्रिय असलेले शिव शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचे युवा नेतृत्व म्हणून उदयास आलेले विशाल साहेब कांबळे यांची दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हिप्परसोगा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली ही निवड पंचायत समितीचे विस्तार अधिकारी तेलंग साहेब यांच्या उपस्थितीत नियमानुसार पार पडली निवडीनंतर माजी उपसरपंच भामाबाई आळंदकर यांनी नवनिर्वाचित उपसरपंचांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व वा पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुमित्रा गोरे मीरा चेवले मुद्रिकाबाई यादव आकाश सोमवंशी बळवंत आळंदकर तसेच गावचे तंटामुक्ती समिती अध्यक्ष बालाजी संभाजी सोमवंशी पोलीस पाटील बालाजी कांबळे विठ्ठल सोमवंशी धनराज सोमवंशी सचिन कांबळे आणि गावातील अनेक मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते उत्कृष्ट वक्तृत्व जनसंपर्क आणि प्रामाणिक नेतृत्व गुण असलेले श्री विशाल कांबळे हे सामाजिक समतेसह सा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतील असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका